नमस्कार. जनमाहिती अधिकारी यांनी माहिती न दिल्यास आपण काय करावे याबाबतचा आजचा व्हिडिओ आहे. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचनुसार साधारणपणे जनमाहिती अधिकारी यांनी सर्वसाधारण अर्जदारावर तीस दिवसाच्या आत माहिती पुरवणे बंधनकारक असते. एका परिपत्रकानुसार दहा दिवसामध्ये माहितीचे शुल्क कळवणे आणि तीस दिवसाच्या आत माहिती देण्याची पूर्तता करणे हे गरजेचं असतं. पण बरेच जनमाहिती अधिकारी कोणत्याही प्रकारचे कळवण्याची तसदी तर घेतच नाहीत, पण माहितीसुद्धा पुरवत नाहीत आणि मग नाहक आपल्याला अपिलामध्ये जावं लागतं. अपिलाची सुनावणी झाल्यानंतर माहिती द्यायचे आदेश होतात. त्यातून माहिती नाही मिळाली तर द्वितीय अपील करावं लागतं किंवा तक्रार करावी लागते. तर ज्यावेळेला आपण सुरुवातीला माहिती अधिकार अधिनियमाचा अर्ज करतो, त्या अर्जाला वर आपण आपले नाव, पूर्ण पत्ता, आपला संपर्क क्रमांक आणि ईमेल I D ह्या चार गोष्टी मेन्शन करणे गरजेचं आहे. या चार गोष्टीचा व्यवस्थित उल्लेख करूनच अर्ज करावा, कारण कधी कधी ते आपल्याला ईमेल I डीद्वारे सुद्धा कळवू शकतात, व्हॉट्सअप मेसेज करू शकतात, व्हॉट्सअपवर पत्र पाठवू शकतात किंवा संपर्क करू शकतात. जर आपण फक्त नाव आणि पत्ता टाकला तर ते तुमचा संपर्क होत नाही किंवा आढळून येत नाही असे कारण देतात. तर ते कारण न देण्यासाठी आपण पूर्णपणे या बाबीची पूर्तता करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्यानंतर आपल्याला पंधरा ते वीस दिवसामध्ये समजा पत्र नाही आलं, तीस दिवसात माहिती द्यायची असते, तर वीस दिवसानंतर आपण त्यांना एक स्मरणपत्र द्यायचे. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचनुसार आपणास तीस दिवसामध्ये आम्हाला माहिती देणे बंधनकारक आहे. आजपर्यंत आपण आम्हाला कुठल्याही पद्धतीचं कळवलेलं नाही आहे माहितीबाबत, तर आपण तातडीनं आम्हाला माहितीचं शुल्क कळवावं किंवा माहिती द्यावी, अन्यथा तीस दिवसानंतर आपल्याला ती माहिती माहिती अधिकार अधिनियम कलम सात सहानुसार आम्हाला मोफत द्यावी लागेल. कलम सात दोननुसार आम्हाला तुम्ही माहिती नाकारली आहे हे गृहीत धरलं जाऊन तुम्हाला माहिती मोफत द्यावी लागेल. अशा पद्धतीचं एक स्मरणपत्र आपण द्यायचं आहे. या पत्राची माहिती अधिकार अधिनियमामध्ये कुठेही तरतूद नाही, परंतु आपण साधं पत्र संबंधित जनमाहिती अधिकारी यांना देऊ शकतो. एक नागरिक म्हणून, एक अर्जदार म्हणून आपण ते पत्र देऊ शकतो आणि त्यानुसार आपण माहिती मिळवू शकतो. तर आजचा हा एक व्हिडिओ आहे, हा तर हा स्मरणपत्राबाबतीत व्हिडिओ आहे. आपण माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी आपल्याला अर्ज करताना आपण माहितीशी संबंधित अर्ज केला पाहिजे. माहितीशी संबंध आपल्याला जास्त राहिला पाहिजे, आपल्याला माहिती मिळाली पाहिजे, हे आपलं उद्दिष्ट पाहिजे. त्यासाठी ही एक छोटीशी संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेचा सर्वांनी जास्तीत जास्त वापर करावा. याचा स्मरणपत्राचा नमुना मी लवकरच आपल्या सर्व ग्रुपवर शेअर करत आहे. धन्यवाद.